जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे आणि आपल्या अमोल ते अनमोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर खूप दिवसांनी किंबहुना खूप महिन्यांनी तुमच्या भेटीला येतोय आणि त्याला कारण सुद्धा तसंच आहे. काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अनेक खुलासे केले, अनेक पुरावे सुद्धा दाखवले आणि ही प्रेस कॉन्फरन्स तुमच्यापैकी अनेकांनी पाहिली असेल. ज्यांनी ती पाहिली असेल त्यापैकी अनेकांच्या मनात विशेषतः महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळाली असण्याची शक्यता आहे. ही प्रेस कॉन्फरन्स जर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या एखाद्या माता माऊलीने पाहिली असेल किंवा एखाद्या लाडक्या बहिणीने पाहिली असेल तर तिच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या भावना व्यक्त करणारी ही कविता आहे जी तुमच्याबरोबर शेअर करतोय. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. तो होता इथं तवाच तो तिथं, तो होता इथं तवाच तो तिथं, एकाच टायमाला कसं जमल ग बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. मुक्काम बी तोच अन पोस्ट बी तेच, मुक्काम बी तोच अन पोस्ट बी तेच, पर चार चार राज्यात कसं असल ग बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, नाही सासरा सासू नाही दीर जाऊ, तरी खोलीत 50 जण होती म्हण बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. त्यांनी दिला पत्ता ह्यांनी मारला शिक्का, त्यांनी दिला पत्ता ह्यांनी मारला शिक्का, पर कुणाच्या बाला पत्ता घावलाच नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कोणी चोरलं तर नाही. त्यांनी फोटो काढला यादीवर लावला, त्यांनी फोटो काढला यादीवर लावला, मत पडलं पर फोटो दिसलाच नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही. त्याची पहिलीच बारी फारम 6 भरी, त्याची पहिलीच बारी फारम 6 भरी, निघालीच कशी तिथं 70ची बाई. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं कुणी चोरलं तर नाही.
ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, ज्याला म्हणले पप्पू त्यांनीच हाणला टप्पू, मग लपवा छपवी एवढी सारवा सारवी कशा ग पायी? खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, खाई त्याला खवखव चोराच्या मनी चांदन, समधीच निवडणूक चोरली तर नाही. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई, मत माझं नक्कीच चोरलं ग बाई. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.